नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलवर. महिलांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक विशेष गिफ्ट देण्यात येणार आहे. काय आहे ही खुश खबर, कोणत्या तारखेला मिळणार आहे हा लाभ, चला याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. आठ मार्च रोजी जागतिक महिला दिन साजरा होणार आहे आणि त्याच दिवशी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दोन महिन्यांचा हप्ता मिळणार आहे. फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यांचे पैसे थेट बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. पाच आणि सहा मार्च पासून या रकमेच्या हस्तांतरणाची प्रक्रिया ही सुरू होणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच सात मार्चला हा हप्ता प्रत्येक महिलेच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला असेल. आठ मार्च रोजी विशेष म्हणजे महिला सत्राचे आयोजन करण्यात आलेले आहे, जिथे महिला लोकप्रतिनिधींसह इतर मान्यवर देखील सहभागी होणार आहेत. बँक खात्याची माहिती ऑनलाईन किंवा मोबाईलद्वारे तुम्ही त्या ठिकाणी तपासू शकता. तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेत का ते कसं बघायचं, त्यासाठी तुम्हाला बँक खात्याची माहिती ऑनलाईन किंवा मोबाईल ॲपद्वारे तपासायची आहे. जर पैसे मिळाले नसतील तर स्थानिक महिला व बाल विकास कार्यालयाशी संपर्क साधू शकता. ही योजना तुमच्या ओळखीच्या महिलांना अतिशय फायदेशीर ठरू शकते, त्यामुळे ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. तसेच अशाच महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.